डॉक्टर वैशाली यादव यांची बाईट घेतली आहे. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये लसीकरणाचं काम चालू होतं. दीड वर्षांच्या खाली ते पाच वर्षांच्या मुलांना इंजेक्शन व लस देण्याचे काम चालू होते. त्यावेळेस त्यांच्याकडून जाणून घेतलेली एक माहिती, त्यांना असणाऱ्या काही अडचणी त्यांनी व्यक्त केल्या. महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाच्या संपामुळे कर्मचाऱ्यांवर कामाचे मोठ्या प्रमाणात लोड येत असल्याने महानगरपालिका वैद्यकीय विभागाची तारांबळ उडत आहे. स्वच्छता व पाण्याची जास्त प्रमाणात टंचाई होत असल्याने डॉक्टरांना मोठ्या प्रमाणात समस्यांचा सामना करावा लागत आहे. वारंवार अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा काम होत नसल्याने डॉक्टर यांना त्रास सहन करावा लागतो असं सांगण्यात येत आहे.
अ, मॅडम, आज आपल्या या ठिकाणी लोहगाव ठिकाणी अ, कार्यक्रम जे चालू आहे ते का कोणत्या पद्धतीचा काम का- कार्यक्रम चालू आहे आणि आरोग्य विभागाचं काय काय ल- लहान मुलांना लसीकरण चालू आहे?
अ, आपल्याकडे इथे मंगळवार आणि गुरुवार लसीकरण असतं. तर आपल्याकडे सर्व लहान मुलांपासून म्हणजे झिरो वयोगटापासून ते पाच वर्षापर्यंत ते सोळा वर्षापर्यंत असे आपण पूर्ण लसीकरण करतो इथे. दर मंगळवारी दर गुरुवारी आपल्याकडे स्टाफ असतो आणि तो पूर्ण बाळांना लसीकरण करतो.
बरं. आता लसीकरण कोणकोणत्या प्रकारचं चालू आहे तुमच्याकडं?
अ, सर्व आहे. झिरोमध्ये बी सी जी आहे, बाकी पेंटा वगैरे सर्व आहे. फक्त आपल्या सध्या आजच्या स्टॉकला एक नऊ वर्षाचं, नऊ महिन्याचं आणि दीड वर्षाचं लसीकरण नाहीये, सॉरी. आणि अ, तर ते नेक्स्ट आपण गुरुवारी किंवा पुढच्या मंगळवारी आपण ते अवेलेबल करून बाळांना देऊया.
स्टाफची काही कमतरता अशी वाटते आम्हाला दिसून येते त्यामध्ये?
अ, सध्या एक स्टाफ फक्त आमची मेडिकल लीव्हवर आहे आणि अ, सध्या संप चालू असल्या कारणाने थोडंसं मिसगाईड होतंय, पण अ, बाकी जो स्टाफ आहे त्यांच्याकडून आम्ही ते व्यवस्थित हँडल करून घेतोय सगळ्या गोष्टी.
बरं. अ, तुम्हाला काय अडचणी आता सध्या काही अडचणी येतात का?
अ, अडचणी तसं सध्या तरी काही नाहीये. अ, फक्त एक पाण्याची अ, सोय वगैरे झाली व्यवस्थित किंवा बाकी काही नाही. आणि ते एक बाहेरच्या साईडला थोडंसं स्वच्छतेचं जर करून घेतलं तर एक बरं पडतंय, कारण तो कॉमन पोर्च पडतोय ना, त्यामुळं मग ते एंट्रन्सला म्हणजे आमच्या आतमध्ये खूप स्वच्छता वगैरे सगळं क्लीन असतं, पण नेमकं एंट्रन्सला महानगरपालिकेच्या अंडर असल्या कारणाने तिथं स्वच्छता थोडंसं टॉयलेट टॉयलेटचं जे आहे ना कॉमन बाथरूम वगैरे त्याचा स्मेल वगैरे आणि या सगळ्या गोष्टी असतात. बाकी
त्याच्यामधून काय रोगराई वगैरे निर्माण होऊ शकते का?
अ, रोगराई म्हटलं तर आता सध्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडंसं ते रिस्की तर आहेच.
काय अडचण असेल तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याशी काय तुमचं बोलणं झालं का की?
हो हो. अ, आम्ही जे एस आहे वरती नायडू सरांना मी लेखी पण दिलेलं आहे आणि ते त्याच्यावर तिथले टॉयलेट बाथरूम कायमस्वरूपी बंद करण्याचं त्यांच्यासाठी बोल बोलणं पण झालंय. ते टॉयलेट बाथरूम बंद करू आणि क्लीन ते महानगरपालिकेचा स्टाफ असतो सफाई कामगार त्यांच्याकडनं करून घेतो असं बोलले.